दिनांक पंचवीस सप्टेंबर ते दिनांक तीस सप्टेंबरच्या कालावधीत पार पडलेल्या स्पर्धेत सांगली विभाग, मिरज विभाग, जत विभाग, तासगाव विभाग, विटा विभाग, इस्लामपूर विभाग आणि पोलीस मुख्यालय असे सात विभाग यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये दीडशे पुरुष खेळाडू आणि पन्नास महिला खेळाडू असे एकूण दोनशे खेळाडू सहभागी झाले होते. आज दिनांक तीस रोजी अडतीसावी सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचा समारंभ समारोप प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्या उपस्थितीत पार पडला. सांगली पोलीस क्रीडा स्पर्धेत hockey, football, basketball, volleyball, handball, kabaddi, kho kho या सांघिक खेळाबरोबरच ॲथलेटिक्स, कुस्ती, जुदो, बाईक्स, बॉक्सिंग, जलतरण, वेटलिफ्टिंग इत्यादी वैयक्तिक स्पर्धा पार पडल्या आहेत. या क्रीडा स्पर्धेतील विजेते सर्व खेळाडू यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम यांच्या हस्ते ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येऊन त्यांना पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये सर्वसाधारण पुरुष आणि महिला विजेतेपदाचा मान पोलीस मुख्यालय यांनी मिळवला आहे. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पुढील स्पर्धा घेण्याचा बहुमान उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांना प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सांगली यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आजच्या या समारोप कार्यक्रमावेळी महिलांची संगीत खुर्ची, लहान मुलांचे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या बक्षीस समारंभ कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, सांगली विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, जत विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण, इस्लामपूर विभाग, पोलीस उपअधीक्षक गृह दादासाहेब चुडाप्पा, पोलीस मुख्यालय सांगली, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तसेच सांगली आणि मिरज उपविभागातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी राखीव पोलीस निरीक्षक बाळू अंदर, महिला राखीव पोलीस उपनिरीक्षक पुष्पा घनवट, स्पोर्ट्स इन्चार्ज धनंजय राऊत आणि पोलीस मुख्यालयाकडील स्टाफ, विविध खेळ प्रकारातील पंच, खेळाडू उपस्थित होते. सदर क्रीडा स्पर्धा पार पडण्याकरिता पोलीस मुख्यालयातील कवायत शिक्षक आणि अंमलदार यांचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या संख्येनं पोलीस कुटुंबीय, नागरिक, विद्यार्थी हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले.